गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. अहिल्यानगरमध्ये काल 27 मेला 15 ते 17 वर्षानंतर पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस पाहायला मिळाला. यामध्ये अनेक नागरिकांचं नुकसान झालंय. अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलंय. तर केडगाव परिसरात देखील अनेक घरांचं नुकसान झालंय. वैष्णवनगर भागामध्ये देखील हीच परिस्थिती होती. विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते यांनी नागरिकांच्या घरात शिरलेलं पाणी हातोडा आणि जेसीबीच्या साह्यानं बाहेर काढलंय. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या घरातील संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. या पावसामुळे अनेक ठिकाणी तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाली, तर सर्वसामान्य नागरिक हवालदिल झालेत. गणेश सातपुते यांनी जेसीबीच्या साह्यानं केडगाव, वैष्णवनगर, मराठानगर, एकनाथनगर, शिवाजीनगर या भागातील ज्या ज्या घरांमध्ये पाणी शिरलंय ते बाहेर काढलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.